एस टी वर्कशॉपमध्ये आरटीओने जप्त केलेली अकरा वाहने जळून खाक. पेठ रोडवरील एस टी वर्कशॉप आवारात रविवारी दुपारी अचानक भीषण आग लागली. त्यामध्ये आरटीओ अधिकाऱ्यांनी जप्त केलेली अकरा वाहने जळून खाक झाली. अग्निशमन दलाच्या जवानांनी दोन बंबांच्या मदतीने अडीच तासात आगीवर नियंत्रण मिळविले. आरटीओ कार्यालयाने जप्त केलेली वाहने पेठ रोड येथील एस टी वर्कशॉप आवारात उभी करण्यात आली होती. रविवार दिनांक वीस एप्रिल रोजी दुपारी एकच्या सुमारास तेथे अचानक आग लागली. वरिष्ठ लिपिक आबिद पटेल यांनी या घटनेबाबत अग्निशमन दलाला माहिती दिली. पंचवटी केंद्राचा मेगा ब्राउझर व के के वाघ विभागीय केंद्राचा वॉटर टेंडर घटनास्थळी दाखल झाला. केंद्रप्रमुख संजय कानडे, लोडिंग फायरमन विजय पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी अडीच तासात आग आटोक्यात आणल्याने अनर्थ टळला. यात नऊ रिक्षा, एक सतरा seater traveller, Swift Dzire car अशी अकरा वाहने जळून खाक झाली. या प्रकरणी म्हसरूळ पोलिसांनी अकस्मात जळीताची नोंद घेतली असून उपनिरीक्षक सचिन मंदुपकर अधिक तपास करत आहेत. S nine T V news Nashik प्रतिनिधी योगेश गांगुर्डे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.